अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. भक्ती मार्गात राहून नीतिमत्तेने न राहणाऱ्याला शिक्षा होणारच. हे आहे महाराजांचे 14 फेब्रुवारीसाठीचे सुवचन. रोग्याला एखाद्या वेळेस औषध कमी पडले तरी चालतील, मात्र त्याने पथ्य सांभाळायला पाहिजे. हे जसं व्यवहारातलं आहे तसेच परमार्थातही आहेच आहे. जेने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी हे संतांनी आपणास सांगितले आहेच. आंबट, तिखट, तेलकट, जड अन्न त्याने खाऊ नये असे वैद्य आपणाला सांगतात. तसेच अध्यात्मामध्ये सुद्धा कामक्रोधाची मिरची खाऊ नये, लोभ माया मोहाची पक्वान्ने झोडू नयेत, नीतिमत्तेची माळ घालून ईश्वर नाम घ्यावे व तीच माला ईश्वर चरणी अर्पण केल्यास भगवंत संतोष पावतो. ज्याच्या त्याच्या प्रकृतीप्रमाणे श्री गुरु त्याला अध्यात्मासाठी मार्ग आखून देतात, त्याने तो मार्ग चोखाळावा. त्यात अपयश येण्याचे कारण म्हणजे श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे आपण तो परमार्थ करत नाही. नीती नियमांचे पालन करणे, नियम निसर्ग माणुसकी सांभाळणे या महत्वाच्या गोष्टीकडे आपले दुर्लक्ष होते. तुम्ही भगवंताचे नामही घेत आहात आणि व्यभिचारही करीत आहात. पथ्य कुपथ्याचा काही जर विचार झाला नाही तर त्या अध्यात्माला अर्थच राहत नाही. सारे मुसळ केरात जाते, प्रगती दूरच, मात्र माणूस अधोगतीला जातो. म्हणून अध्यात्म करताना शुचिर्भूतपणा मानसिक व शारीरिक दृष्ट्या असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही आध्यात्मिकता म्हणजे पुण्य जोडता, मात्र व्यभिचार करता म्हणजे पाप करता. याचा अर्थ असा होत नाही की मी देवदेव करीत आहे त्यामुळे मला पापाची काय भीती, मी पुण्य पुष्कळ जोडीन व पापही करीत राहीन. हे कुठल्या अध्यात्मशास्त्रात बसते? बरे, दुसरी गोष्ट अशी की तुम्ही केलेले पाप भगवंतापासून दडणार कसे? या गोष्टी अध्यात्मशास्त्रात बसत नाहीत. मी पाप करणार, मी पुण्य करणार, माझ्या 10 पुण्यामधून 2 पापे वजा होतील तरी माझी 8 पुण्ये शिल्लक राहतील. हे व्यवहारातील गणित अध्यात्मात लागू पडत नाहीत. पुण्य पुण्याच्या ठिकाणी राहते, पाप पापाच्या ठिकाणी राहते. पुण्याचे सात्विक फळ तुम्हाला मिळेलच, मात्र पापाचे फळ वजन करता ते तुमच्या माथी बसणार आहे आणि त्याची शिक्षा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. नव्हे नव्हे, अगोदर पापासाठी दंडच होणार. देव काय विचार करतो? हा अध्यात्म मार्गात आहे, त्याला अगोदर स्वच्छ केला पाहिजे, तर त्याचा अध्यात्म मार्ग पुढे सुरळीत चालेल. म्हणून अध्यात्मात राहून पाप करणाऱ्यांना देव प्रथम शिक्षा देतो आणि त्याला मोकळे करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून परमार्थ सुलभ व्हावा, शिक्षेतून त्याला काही शहाणपणा मिळावा, हा भगवंताचा उद्देश असतो. मात्र आपण उंबरातले किडे मुखवडे, उंबरी करती चाळा, जग हे बंदीशाळा, अगदी बंदिवानासारखे आपले कायमचे वागणे असते. उंबरातील किडे उंबरामध्येच त्यांचा चाळाच चाललेला असतोच. श्री गुरु पुष्कळ प्रयत्न करतात, पण जातीची सुधारण्याची शक्यता फार कमीच असते. आमच्या जाती सुधारतील तर शपथ, हे श्री महाराजांचे वाक्य आहे. म्हणून साधकाने प्रयत्नपूर्वक प्रथम आपल्या मनाला समजावून सांगितले पाहिजे. हळूहळू साधना वाढवत गेले पाहिजे. मनाला देहाची सारखी आठवण करून दिली पाहिजे. अरे बाबा मना, या जन्मात जर तू मोक्ष मिळवणार नसशील तर तुला कोणत्या जन्मात मोक्ष मिळणार आहे? म्हणून चित्त व मन भोगाच्या पलीकडे न्यावे. या नियमांचे पालन करा. मन स्थिर करावे. अध्यात्मातून काही प्राप्त झाले तर अशा वेळेला आणखी दुसरी धोक्याची घंटा वाजत असते. भगवंताचे जर प्रेम विसरून गेलात तर भोगात अडकतो. मीच मोठा मला मानावे असे म्हणून पुन्हा तो दिव्य भोगात अडकत असतो. मिळालेले तो घालवून बसतो आणि भगवंताला अंतरतो. मात्र जो विवेकी सावध भक्त असतो तो जागृत असतो. दर्शनाच्या आड येणाऱ्या सिद्धींचाही तो त्याग करतो. लौकिक दान मान या मोहपाशातून माझा गळा सोडव अशी त्याची भगवंताला आर्त हाक असते. अशा भगवंताचा.